CBSE दहावी आणि 12वी बोर्ड परीक्षेच्या तारखा जाहीर. अभ्यासासाठी विद्यार्थ्यांकडे 110 दिवस. महाराष्ट्र स्टेट बोर्डाच्या दहावी आणि 12वी बोर्ड परीक्षेच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आता CBSE board परीक्षेचेही वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यानुसार 17 फेब्रुवारी 2026 पासून या परीक्षा सुरू होणार आहेत. गेल्याच महिन्यात अंदाजित वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं होतं. आता केंद्रीय परीक्षा बोर्डाने नियोजित वेळापत्रक जारी केलं आहे. विशेष म्हणजे परीक्षा सुरू होण्याच्या तब्बल 110 दिवस आधी म्हणजे 4 महिन्यांपूर्वी हे वेळापत्रक जाहीर करण्यात आल्याने विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तयारीसाठी मोठा कालावधी मिळणार आहे. CBSE बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर विद्यार्थ्यांना विषयानुसार परीक्षेचं वेळापत्रक पाहता येईल. तसेच येथून विद्यार्थी हे वेळापत्रक डाउनलोडही करू शकतात आणि बोर्डाच्या नियोजित वेळापत्रकानुसार CBSE दहावी परीक्षा 2026 यंदा 17 फेब्रुवारी ते 10 मार्च 2026 या कालावधीत घेण्यात येणार आहे. तर CBSE 12वी परीक्षा 2026 17 फेब्रुवारी ते 9 एप्रिल 2026 या कालावधीत संपन्न होणार आहे. Bureau report, SBN Marathi, नवी दिल्ली.